आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की जे स्वप्न आपण सगळ्यांनी बघितलं होतं गडचिरोलीला स्टील हब ऑफ इंडिया बनवण्याचं, त्या स्वप्नाच्या पूर्ततेकडे आपण निघालेलो आहोत. आज 14,000 तरुण तरुणी आपल्या गडचिरोलीचे या एका कंपनीमध्ये या ठिकाणी काम करता आहेत, त्यांच्या हाताला काम मिळालेलं आहे. ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र अशा प्रकारची एक चळवळ आपण सुरू केली आहे. 2014 ते 2019 आपण 50 कोटी वृक्ष लागवडीचा एक कार्यक्रम हातामध्ये घेतला होता आणि अतिशय यशस्वीपणे तो कार्यक्रम आपण पार पाडला. वर्ल्ड वन एनर्जीज या कंपनीचा 1.2 गिगावॅट क्षमतेचा सोलर प्लांट या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि अतिशय एफिशियंट अशा प्रकारचे solar panels state of art पद्धतीनं या ठिकाणी तयार होणार आहेत.